दरम्यान मध्य रेल्वेवर घेण्यात आलेल्या मेगा ब्लॉकमुळे रेल्वे वेळापत्रक मात्र पार कोलमडलेलं आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरून जाणाऱ्या गाड्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर वळवण्यात आल्यात आणि त्यामुळे लोकांना उशिरा येणाऱ्या गाड्यांची वाट बघावी लागते. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मध्य रेल्वेवरती आज 63 तासांचा जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि याचा परिणाम आता मध्य रेल्वेच्या वेळापत्रकावर झाला असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आपण मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आहोत आणि ठाणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम हाती घेतलं असल्यामुळे आता वेळापत्रक बिघडलंय. काही प्रवासी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुम्हाला कुठे जायचं होतं आणि अच्छा, आणि काय एक्सपिरियन्स आज तुम्हाला रेल्वे स्टेशनवर येतोय?
बदलापूरला. बदलापूर. आज पहिल्यांदा असं बघितलं आहे कधी बदलापूरला 5 नंबरला गाडी लागली नाही आणि 2ला. आता बघू, आता बदलापूरला जायला गाडी लागते की नाही, आम्हाला पण काय माहीत नाही आता.
अच्छा, किती वेळापासून तुम्ही वाट बघतात?
झाला अर्धा तास झाला मला.
अच्छा, तुमची काय परिस्थिती आहे?
आम्हाला आता कामावरती जायला खूपच लेट झालेलं आहे. सगळ्या स्लो आणि फास्ट गाड्या ह्या 2 नंबरवरनं स्लो ट्रॅकवरनं काढलेल्या आहेत. त्यामुळे आमची तर खूपच धावपळ झालेली आहे. 5 नंबरवरती जे सगळे प्रवासी होते ते 2 वरती आलेले आहेत. खूपच धक्काबुक्की होते आहे. गाडी आली की मग खूपच त्रास होतोय.
इतर देखील काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही मला सांगा, आज रेल्वेनी मेगा ब्लॉक जाहीर केला होता, मात्र तुम्ही आज प्रवासासाठी बाहेर पडल्यात, काय अनुभव येतोय?
हां, मी केव्हाचा उभा आहे. मला कासाराला जायचं आहे आणि प्रचंड गर्दी दिसते मला आज. नेहमी एवढी गर्दी नसते, आज जास्त गर्दी दिसते. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत सर.
काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, कुठे निघालात तुम्ही आणि मेगा ब्लॉकचा काय परिणाम जाणवतोय का?
डोंबिवलीला निघाले.
अच्छा, पण आज गाड्या काही अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या, वेळापत्रक बिघडलेलं आहे, काय सांगा?
प्रॉब्लेम होतोय खूप पब्लिकला.
अच्छा सर, तुम्ही मला सांगा, कुठे निघालात तुम्ही
बस.
मी कळव्यावरून इकडे आलो आहे आत्ता सध्या.
आणि? हां,
खूप त्रास होतोय. कळव्याला तर अजिबात चढायला पण भेटत नाही आणि इकडे आल्यावर पण हालच आहेत. सकाळी कमीत कमी अर्धा तास झालाय, ट्रेन भेटत नाहीये.
अच्छा, पण आज मध्य रेल्वेने आधी जाहीर केलेला आहे की
हे एकदम शॉर्ट नोटीसवर जाहीर केलं त्यांनी. कमीत कमी एक आठवडा आधी तरी जाहीर केलं असतं ना, तर आम्ही ऑफिसमध्ये सांगितलं असतं. पण एकदम शॉर्ट नोटीसवर सांगितल्यामुळे आम्ही काहीच नाही, ऑफिसमध्ये पण माहीतच नव्हतं बऱ्याच जणांना. हां, एकदम आणि महिना अखेर असल्यामुळे सगळ्यांना ऑफिसला जाणं गरजेचं आहे. सगळे सरकारी कर्मचारी नाही आहेत ना इकडे.
नाही, तुम्ही दररोज प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरनं प्रवास करताय, आज काय अनुभव तुम्हाला येतो आणि रेल्वेची काय परिस्थिती आहे? कारण मेगा ब्लॉक आहे 63 तासांचा.
तुम्ही सांगा, कुठे निघालात तुम्ही?
आज आम्ही बदलापूरला निघालो.
अच्छा,
हा, आणि आता ट्रेन आली, आता पकडली पाहिजे ही.
किती वेळपासून तुम्ही?
आता आम्ही अर्धा तास झाले उभी आहे इकडे. आता वरती ब्रिजवर थांबून थांबून इकडे आता बदलापूर पकडायला आलो आणि खूप गर्दी आहे. Thank you.
आपण बघतोय प्रवाशांचे हाल होत असल्याची प्रवाशांकडनं तक्रार केली जाते. खरं तर मध्य रेल्वेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा, लोकांना याबाबतची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र लोकांची ओरड ही आहे की अत्यंत कमी कालावधीच्या नोटीसवरती हे लोकांना हे कळवण्यात आलं आणि त्याचा परिणाम आता लोकांना होणाऱ्या त्रासावर होतोय. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.